पहिली गोष्ट म्हणजे ग आतली बात मी फुटली हा ह्या सिनेमाचा टीजर लॉन्च झाला आहे खूप मस्त वाटते आज टीझरच्या दिवशी एवढं सांगेन की एक इंटरेस्टिंग फिल्म आहे तुम्ही टीझरमध्ये बघितलं असेल तर थोडंसं सस्पेन्स आहे पण एक ड्रामा ह्युमर सस्पेन्स अशी फिल्म आहे आमचे जैनेश सर आणि विशाल सर यांनी लिहिली आहे फिल्म डिरेक्ट केली आहे अमन सरांनी लिहिली आहे पण हा ट्रेलर बघून खूप बरं वाटतं आहे आणि आजच्या दिवशी एवढं सांगेन की दिग्गज कलाकारांची बहुज आहे इंटरेस्टिंग गोष्ट आहे मायबापर सगळं मराठी प्रेक्षकांना मनोरंजन होईल अशी गोष्ट आहे आणि काही सरप्राईज एलिमेंट पण पना आहेत पण आज ट्रेलर लाँच झाला याचा आनंद आहे प्रीतम कागने रोहिणी हट्टगडी मॅम आणि सर मोना सर या सिनेमात आहे या टीजरबद्दल काय बोलू खूप मस्त वाटते ते तो जो सचिन आहे तो गोड आहे आणि जो दिसतो आहे तो एवढं सांगितली उभं राहून टाळ मी मी पण असं म्हणू शकतो वा खूप काही गोष्टी सांगितल्या असत्या पण काय आहे टीजर आहे ना तो मग तेवढं संपला पण रिपीटमध्ये ट्रेलरला सांगेनच पण एवढ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळते याचा कलाकार म्हणून आनंदाने अभिमान आहे खूप खूप दिग्गज लोक दिग्गज आहेत ते म्हणजे मी सिनेमा ह्या सिनेमाचा भाग होण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रीतम कागणे जिनी ह्या ना माझं नाव सजेस्ट केलं या फिल्मसाठी आणि रोहिणी मॅम आणि मोहन आगाई सरांबरोबर काम करायची संधी आणि ती पुरेपूर मी टीजरमध्ये पाहत असेल तर मी बऱ्यापैकी बऱ्यापैकी त्यांच्यासमोर प्रेशरने घेऊन छान काम करण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान छान कॅरेक्टर माझ्या आयुष्यात आहेत त्यातलं हे फक्त विनोदी कॅरेक्टर नाही एवढंच आता टीजरच्या निमित्ताने सांगेल आणि संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हालाही तुम्ही सगळे मस्तच आहात तुम्ही प्रेम करतात आम्ही थँक्यू पण म्हणजे बातमी बातमी फुटली असं जे नाव आहे कोणती अशी असेल सहा जूनला आमचा सिनेमा येतो ही बातमी आज फोडतो मी आणि हे नाव आमच्या विशाल सरांनी ठेवले त्यांना ते नाव प्रचंड आवडले आणि ते त्या सिनेमाशी साधरम आहे हो। आ, आज so, uh, uh, की, की का आज चित्रपटाचा टीझर आलेला आहे सो सिनेमामध्ये जसं आपण बघता टीझरमध्ये की नेमकी बातमी काय आहे ही जी घटना घडलेली आहे ती एकाच प्रिमायसेसमध्ये घडलेली आहे आणि यु uh, नो you know, ही जी सुपारी दिली आहे uh, uh, मोहन रोहिणी ताईला मारण्यासाठी ती नेमकी सुपारी का दिली आहे कशासाठी दिली आहे त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व्ह आहेत हे सगळं तुम्हाला सहा जूनला बघायला मिळणार आहे सो त्यासाठी तुम्हाला हा सिनेमा नक्की सहा जूनलाच पाहावा लागेल आणि या सिनेमा सिनेमामध्ये मी ललिता असं एक कॅरेक्टर प्ले करत आहे जी याच जी घटना घडते सो त्या घटनेच्या अवतीभोवतीच तीसुद्धा असते सो तिची मदत होते का ती या सगळ्या गोष्टींमध्ये सामील झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टी गुपित आहेत ह्या सगळ्या सो ह्या सगळ्या तुम्हाला सहा जिवलाच आतली बातमी फुटली या सिनेमामध्ये बघायला मिळते जेस पण स्टारकास्ट खूप छान आहे दिग्गज कलाकार आहेत त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता खरं तर माझ्यासाठी खरंच यु नो मी स्वतःला ग्रेट समजते की मला मोहन आगाशे सर आणि रोहिणी ताई यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली कारण मला असं वाटतं आपण कलाकार म्हणून नेहमी यु नो वेगवेगळ्या कला गोष्टी शोधत असतो किंवा वेगळ्या मोठ्या कला दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची आपण संधी नेहमी शोधत असतो तर या सिनेमामधून ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे आणि ज्या दिवशी मोहन सर बोलले होते हो या सिनेमासाठी खरं तर मला विश्वासच बसला नव्हता की खरंच ह्या गोष्ट सत्यामध्ये घडते पण या खरंच खूप छान अनुभव होता आणि सिद्धार्थ हा माझा बराच जुना फ्रेंड आहे आ, सो त्याच्यासोबतही माझी काम करण्याची खरंच खूप इच्छा होती पण आम्ही अशी एखादी गोष्ट शोधत होतो की ज्याच्यामध्ये यु नो आपण सगळे कलाकार अगदी व्यवस्थित बसू आणि ती गोष्ट व्यवस्थित पद्धतीने मांडू सो आ, या सिनेमातून ती ते सुद्धा एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे सिद्धार्थसोबत काम येस पण जसं सिद्धार्थ मगाशी म्हणाला की तो त्याला सांगितलं की ही ही भूमिका तूच करायला हवी असं सो काय सांगशे तो प्रसंग कसा होता आणि तुला का वाटलं की सिद्धार्थनेच ही भूमिका साकारावी ॲक्च्युली सा। uh, सिद्धार्थचं सा पात्र जर आपण या सिनेमामध्ये बघितलं तर ते uh, त्याच्या रंगरूपाला साजेचं आहे सा असं नाही की तो माझा फ्रेंड आहे म्हणून मी त्यांचं नाव सजेस्ट केलं आम्ही ऑफकोर्स तीन ते चार कॅरेक्टर आर्टिस्ट किंवा नो जो जे मेन लीडमधले आहेत आपल्या इंडस्ट्रीमधले सो ऑप्शनमध्ये आम्ही ठेवले होते परंतु सिद्धार्थ जे रंगरूप आहे सो ते त्या कॅरेक्टरसाठी अगदी साजेचं होतं सो त्याच्यामुळे समहाऊ ते त्याचं जास्त कास्टिंग तिथे फायनल असं म्हणायला काही हरकत नाही आणि आमची जुनी फ्रेंडशिप होती मी त्याला मला असं सांगायला आवडेल की भारतीय विद्यापीठचे स्टुडंट आहे सो त्यावेळेस मी त्याच्यासोबत तिथे एक फोटो क्लिक केला होता आणि तेव्हा मी त्याला बऱ्याच वर्षानंतर भेटल्यानंतर सांगितलं होते की अरे मी तुझी फॅन सुद्धा आहे सो सम्हा मला जाते ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि त्याच्यासोबत काम करण्याचा योग आला नाही ते खूप मोठं सस्पेन्स आहे जे आ, मी आजपर्यंत ॲज अ कलाकार म्हणून सुद्धा केलेलं नाही आहे ही ती गोष्ट आता घडणार आहे सो so, मला असं वाटतं ती बातमीसुद्धा आपल्याला लवकरच ज्या दिवशी ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्च होईल सो so, त्या दिवशी ती बातमी कळेल तर त्या दिवशी आपण नक्की म्हटलं येस yes, पण प्रेक्षकांना काय अपील करायला मी सगळ्यांना असं सांगेल की अतिशय वेगळ्या धाटणीतला हा सिनेमा आहे त्याच्यामध्ये कॉमेडीसुद्धा आहे सिरियल जॉनरसुद्धा आहे लाईफ लेसनसुद्धा आहे सगळ्याच गोष्टी एकत्र आहेत आणि मला असं वाटते सगळ्यात जास्त म्हणजे रोहिणी ताई आणि मोहन सर असे दिग्गज कलाकार आहेत सो त्यांच्या त्यांनी निवडलेल्या स्क्रिप्ट ह्या कधीच अशा युनो सुद्धा स्क्रिप्ट नसतात त्या अतिशय स्ट्रॉंग धाटणीतल्याच स्क्रिप्ट असतात सो त्याच्यामुळे ह्या सिनेमाची गोष्टच खूप स्ट्रॉंग धाटणकली आहे त्याच्यामुळे हा नक्कीच सिनेमा आपण सहा जूनला सिनेमागृहामध्ये जाऊन बघा